आहेत. Lok Sabha निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये हालचालींना वेग आलाय. सुप्रिया सुळेंच्या निवडणुकीतील विजयानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील काही आमदारांनी सुप्रिया यांना अभिनंदनाचे संदेश पाठवलेत आणि हे आमदार शरद पवारांच्या संपर्कात असून घरवापसीच्या तयारीत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. दरम्यान सुप्रिया सुळेंनी देखील अनेक आमदारांकडून अभिनंदनाचे संदेश आल्याच्या चर्चेला दुजोरा दिला. तर जयंत पाटलांनी गेल्या दोन दिवसांपासून फोनचा वापर वाढल्याचं सूचक विधान केलं. मात्र राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी या चर्चांमध्ये कोणतंही तथ्य नसल्याचं म्हटलंय. तर दुसरीकडे अजित पवारांच्या देवगिरी निवासस्थानी राष्ट्रवादीच्या नेत्यांची महत्त्वाची बैठक पार पडली आणि या बैठकीनंतर आपला एकही आमदार फुटणार नाही असं स्पष्टीकरण सुनील तटकरे यांनी दिलं.
किती आमदारांचे तुम्हाला फोन आले होते समोरच्या गटातनं आणि किती तुम्ही शुभेच्छा इन्कमिंगला फिल्टर लागणार का सरसकट?
Ajit Pawar गटाचे हे बघा, शुभेच्छांना आपल्या संस्कृतीत कधीच नाही म्हणायचं नाही. त्यामुळे एखादा प्रेमाने आपल्याला शुभेच्छा देत असेल तर आपण अतिशय विनम्रपणे त्या घ्यायच्या असतात.
किती जणांचे किती जणांचे किती जणांचे फोन आले?
मी तुम्हाला नेहमी सांगते, माझं पोट खूप मोठं आहे.
सध्या मोबाईलचा वापर माझा वाढलेला आहे एवढंच सांगतो. याबद्दल आम्ही आता काही भाष्य करू इच्छित नाही, कारण याच्यात लोकांची मनस्थिती बदललेली आहे. हा माझा काही दिवसातला, गेल्या दोन दिवसातला अनुभव आहे आणि बदललेल्या मनस्थितीचं दिसते आम्हाला, त्यामुळे मी त्याच्यावर आता काही भाष्य करणार नाही.
या केवळ अफवा जाणीवपूर्वक त्या ठिकाणी पसरवल्या जात आहेत. एका निवडणुकीमध्ये जे काय वातावरण संबंध महाराष्ट्रामध्ये तयार झालं होतं त्याच्यामुळे यश मिळाल्याच्यामुळे काही माणसं हुरळून जातात, ही वस्तुस्थिती खरी आहे. परंतु निवडणुकीच्या कालावधीमध्ये सुद्धा कोणी फेक व्हिडिओ तयार केले, कशा कशा पद्धतीने कुठल्या कुठल्या वेळेला कुठल्या कुठल्या लोकसभा मतदारसंघामध्ये ते प्रसारित केले, या साऱ्याची माहिती आमच्याकडे नक्कीच त्या ठिकाणी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे आमदार एकसंघ ठामपणाने दादांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आहेत.